एक नवीन प्रकल्प मागे असं भूमिपूजन झालं असं म्हणतात, तर एक रोपवे कुणे गावाला जाणार आहे. तर रोपवे जर झाला तर तिथं मोठी अशी दळणवळणाची साधनं तयार होतील. आपल्या खंडाळ्यातील ग्रामस्थांना, जे रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, त्यांना खूप मोठी व्यवसायाची संधी प्राप्त होईल.
खंडाळ्यामध्ये
सगळ्यात प्रथम माझी तर इच्छा आहे की जी लोणावळ्यामध्ये एक एक दीड तास लोकल थांबते, तीच लोकल फक्त 10 मिनटासाठी खंडाळ्याला येऊन परत लोणावळ्याला जाऊन थांबावी, जेणेकरून खंडाळ्यातल्या गोरगरीब जनतेचा, विद्यार्थ्यांना त्या रेल्वेचा खूप असा फायदा होईल.
येण्या जाण्यासाठी सोयीस्कर पडेल. बरोबर.
गावातून जी रहदारी, गर्दी, ट्रॅफिकची समस्या आहे, तर ती ट्रॅफिकची समस्या दूर व्हावी हा माझा उद्देश आहे.
नमस्कार.
नमस्ते.
मावळ चौफेर चर्चा या मावळ वार्ताच्या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं मी प्रदीप वाडेकर मनपूर्वक स्वागत करतो. सध्या मावळ तालुक्यामध्ये राजकीय वातावरण, निवडणुकीचं वातावरण चालू आहे. निवडणुकीचे वारे व्हायला लागले आहेत आणि यामध्ये अनेक सामाजिक कामं करणारे अनेक इच्छुक उमेदवार या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. लोणावळा खंडाळामध्ये सुद्धा आरक्षण पडल्याने आता रंगत कमी झाली असली तरी चुरस नक्कीच होणार आहे आणि या रणसंग्रामध्ये अनेक नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. खंडाळ्यातील असा एक नवीन चेहरा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, आपल्या समोर येणार आहे. ते आहेत अशोक हरिभाऊ मानकर. यांचे हे आहेत माजी अध्यक्ष संत रोहिदास समाजसेवा संघ मावळ, विश्वस्त आहेत संत रोहिदास समाज धर्मशाळा आळंदी देवाची. त्याचप्रमाणे संस्थापक आहेत संत रोहिदास चॅरिटेबल ट्रस्ट मावळ तालुका आणि खंडाळा ज्येष्ठ नागरिक संघाचे ते विश्वस्त आहेत. अनेक सामाजिक कार्यातनं त्यांचं नाव पुढं आलेलं आहे. बरीच वर्ष ते समाज कार्य करत आहेत, सामाजिक कार्य करत आहेत. जवळजवळ 90% समाजकार्य आणि 10% राजकारण असा त्यांचा पहिल्यापासून एक स्वभाव आहे. अतिशय शांत, संयमी, मितभाषी असं हे व्यक्तिमत्व, सगळ्यांना हवा हवा असा वाटणारा असं हे व्यक्तिमत्व आहे. ते आहेत अशोक हरिभाऊ मानकर. यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत, चौफेर चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
सगळ्यांना खंडाळ्यामध्ये परिचित आहात आपण, लोणावळ्यासुद्धा परिचित आहात. आता तुम्हाला संधी आलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि आम्हाला कळालं की तुम्हीसुद्धा इच्छुक आहे. चांगली गोष्ट आहे, कारण तुमच्यासारखा नवीन चेहरा, नवीन उमेदवारची गरज आहे लोणावळा खंडाळ्याचा विकास करण्यासाठी आणि नव्याने लोकांना काहीतरी देण्यासाठी आपण सज्ज झाला आहात. तुम्हाला शुभेच्छा. तर मला पहिलं तुमच्या कार्याबद्दल जर माहिती प्रेक्षकांना कळेल तर बरं होईल.
मी अशोक हरिभाऊ मानकर. माझं वय 55 आहे. मी चर्मकार समाजातून येतो. चर्मकार समाजाशी माझं लहानपणापासून नातं, म्हणजे समाजाशी माझी नाळ जुळलेली आहे. समाजाचं प्रत्येक कार्यात माझा सहभाग असतो आणि असायला पाहिजे असं माझं समज आहे. प्रत्येक गोष्टीत मी समाजाचं कुठलंही काम असो त्यात मी हिरिरीने भाग घेतो. समाजाचं जे काही काम असेल ते कार्यसिद्धीस नेण्यास माझा हातखंडा आहे असं मला वाटतं. सगळ्यात प्रथम म्हणजे लहानपणापासून आम्ही खंडाळा येथील रोहिदास तरुण मंडळाची जी आत्ता भव्य अशी इमारत आहे, मंडळाची मंदिर आहे, ती आम्ही वर्गणी काढून सगळ्या समाजाला एकत्र धरून कुडामेडीचं जागा अडवून <clears throat> कुडामेडीने ती जागा अडवून व्यायामशाळा तयार केली होती. व्यायामशाळेचं रूपांतर नंतर समाज मंदिरात झालं. तिथं गणपती मंदिर झालेलं आहे. नंतर ते आता आम्ही परत काही वर्षांनी सार्वजनिक सर्व मंडळातल्या सभासदांकडून यथाशक्ती वर्गणी जमा करून आम्ही वरचा मजला पण उभा केला. तिथं आता व्यायामशाळा चालू आहे. खाली समाज मंदिरामध्ये संत रोहिदास महाराजांची आम्ही मूर्ती स्थापन केलेली आहे. गणपती गजाननाची एक सुंदर अशी एक मूर्ती आहे, विठ्ठलाची मूर्ती आहे. त्याच्यानंतर समाज म्हणजे समाजाचं काम करत असताना आळंदी येथील महत्त्वाकांक्षी एक प्रकल्प आम्ही पूर्ण केला. आळंदीमध्ये समाजाची 50 वर्षापूर्वीची जागा म्हणजे धर्मशाळा ती आमची पडीक झाली होती. आम्ही सर्वांनी मिळून आम्ही एक ट्रस्ट तयार केला. जुना ट्रस्ट होता, त्यातले काही जुन्या नव्यांचा संगम केला आणि ट्रस्ट उभा केला. 16 ट्रस्टीमधून आम्ही सगळ्यांनी वर्गणी जमा करून काम चालू केलं. काम चालू करताना काही फंड लागत होता, तर मी माझा स्वतःचा फंड त्यात वापरला. नंतर ट्रस्ट मला देणारच आहे परत. तर अशी ती वास्तू उभी केली. जवळजवळ 3500 स्क्वेअर फीटची वास्तू आम्ही तिथं आळंदी धर्मशाळा म्हणून उभी केलेली आहे. तिथं एक खाली 3 दुकानं आहेत. समाजाला किंवा समाजातील पुढच्या पिढीला त्याचा काहीतरी फायदा व्हावा या उद्देशाने ती धर्मशाळा आम्ही बांधलेली आहे. खालची दुकानं आम्ही भाड्याने देऊन जवळजवळ 55 लाखाचं कर्ज आम्ही फेडत आलेलो आहे. आता एक 8-10 लाखाचं कर्ज बाकी आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचं. तसंच आम्ही खंडाळ्यामध्ये मी एक गुड मॉर्निंग क्लबच्या रूपाने एक आम्ही वॉकिंग सगळेच मित्रपरिवार आम्ही चालत चालत असा एक गुड मॉर्निंग ग्रुप असा तयार केला. आम्ही गुड मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आम्ही दिशाफलक तयार केले. दिशाफलक प्रत्येक चौका चौकामध्ये दिशाफलक लावून लोकांना स्टेशन कुठं आहे, राजमाची कॅन्टीन कुठं आहे, रेल्वे स्टँड, रिक्षा स्टँड कुठं आहे, हिलटॉप कॉलनी कुठे आहे, अशा प्रकारचे आम्ही माजी नगरसेवक रोहित बाळासाहेब कडू, खंडाळ्यातील जैन बंधू, काळे बंधू, कचरे, सपकाळ, दळवी, खराडे असा आमचा एक 10-12 जणांचा ग्रुप होता. आम्ही सगळ्यांनी सहकार्य, आर्थिक सहकार्य करून स्वतःच्या ह्याच्यावर आम्ही ते दिशा फलक लावला. गुड मॉर्निंग क्लब हा जवळजवळ 8-10 वर्ष व्यवस्थित चालू आहे, चालला होता, पण मध्येच काहीतरी एक दुःखद घटना घडली, त्याच्यामुळं थोडंसं विस्कळीत झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही एक पसायदानाच्या रूपाने प्रत्येक लोणावळा जिथं अंत्यसंस्कार होतात ते वलवण किंवा तुंगारली, खंडाळा या स्मशानभूमीमध्ये आम्ही पसायदानांचे बोर्ड लावले. त्या पसायदानातून जेव्हा अंत्यविधी झाल्यानंतर तिथं जे शेवटचा तो एक श्लोक म्हणला जातो, तर तो सगळ्यांच्या रूपाने सगळ्यांना बोलता यावा असा एक तो दिशाफलक लावला आम्ही. म्हणजे दिशाफलक म्हणण्यापेक्षा ते पसायदानाचा बोर्ड लावला, तो झाला. त्याच्यानंतर आम्ही एक रोहिदास समाजाचं एक भव्य मंदिर व्हावं असं आमचं सगळा समाजाचा मानस आहे आणि त्या उद्देशाने आम्ही एक ट्रस्ट तयार केला. त्या ट्रस्टच्या माध्यमातून 25 ट्रस्टी उभे केले. प्रत्येक ट्रस्टीला काहीतरी जबाबदारी दिली. त्यातून जवळजवळ 31 लाखाची आम्ही वर्गणी स्वतःचे पैसे लाख लाख 1.25 लाख रुपये टाकून इतर लोकांची वर्गणीच्या माध्यमातून ती जागा खरेदी केली. जागेचे आम्ही साठेखत वगैरे केलेलं आहे. फक्त परवानगी, कलेक्टरची परवानगी एक महिनाभरा 1-2 महिन्यापर्यंत येईल या उद्देशाने आम्ही जागेचा ताबा मिळालेला आहे. आमदार फंडातून आपले लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचा आमच्या समाजाला खूप असा आधार आहे. आम्ही शब्द टाकला आणि त्यांनी आमच्या समाजाला जवळजवळ 25 लाखाचे फंड मंजूर केला आणि त्या फंडातून आम्ही त्या जागेला सुरक्षा भिंत अशी उभी केलेली आहे. ती भिंत बांधत असताना म्हणजे कुठल्या प्रकारचा अडथळा आला नाही, वेळच्या वेळी फंडातून पैसे आले, त्यामुळे ती वास्तू जवळजवळ आता म्हणजे कंपाऊंड पूर्ण झालेलं आहे. जागेचं खरेदी खत बाकी आहे. त्याच्यानंतर मग आमदार साहेब आम्हाला त्याच्यात बांधकामासाठी निधी देणार आहेत. अशा प्रकारे आम्ही खंडाळ्यामध्ये एक ज्येष्ठ नागरिक संघ जेव्हा स्वर्गीय तुकाराम दळवी अस्तित्व म्हणजे होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विषय काढला की असं करायचं का, तर आम्ही जसं आम्ही वयात बसत नाही तरी पण आम्ही होकार दिला की आम्ही <clears throat> ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन करू. आता म्हणता म्हणता आमच्या तिथं 200 सभासद झालेले आहेत. तर 200 सभासद असताना प्रत्येक आमचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, डॉक्टर चंपक जैन किंवा राजेंद्र मोहिते, गोपीचंद सोनवणे, अशोक मावकर, कोणीराम कचरे, सीताराम कचरे असे ज्या लोकांना समाजाची किंवा ज्येष्ठ नागरिकांची काळजी अशा पद्धतीने सगळ्या लोकांना एकत्र करून आम्ही ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन केला. तर त्या ज्येष्ठांचा विरंगुळा प्रत्येक महिन्याला किंवा 6 महिन्याला जो काही कार्यक्रम होतो त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून समाधान वाटतं. आणि काम करत असताना मी वडगावमध्ये टायपिंग झेरॉक्सचा माझा बिझनेस आहे, तो करत असताना समाजाचे काही लोकं येतात तर त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना शासकीय काही कामाची मदत करणं, जेवढं शक्य आहे तेवढं करणार. मी माझ्या फक्त समाजाचाच विचार करत नाही, तर गोरगरीब लोकं येतात त्यांना मार्गदर्शन करणे, कधी पैसा नसेल तर पैसा नसताना पण आपण काम करून देणं, गावातल्या लोकांना बॅचसाठी रहिवाशी दाखले, डोमिसाईल दाखले, जे काय असेल, जे आता मी खंडाळ्यातला आहे, लोकांना गाडी खर्च वगैरे करावा लागतो, तर मी म्हणतो तुम्ही एकदा या, बाकीचं काम मी आणून देतो. मग माझ्या घरी आणून पेपर ठेवतो. इथल्या लोकांना त्याची मदत होते, म्हणजे लोकांचा एक दिवस वाया जात नाही, खर्चही वाचतो. अशा पद्धतीने माझं काम आहे. मला समाजकार्याची आवड आहे, घर पण चालवायचं आहे, समाजकार्य पण करायचं आहे, ह्या उद्देशाने माझे मानस आहे.
अशोक भाऊ, आम्ही तुम्हाला लहानपणापासून बघतो की आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुमचं कार्य समाजकार्य एकीकडे चालू आहे, दुसरीकडे व्यवसाय चालू आहे. व्यवसायात आपण शून्यापासून सगळं विश्व निर्माण केलं आहे. दोन्ही एकदम सुखासुखी चालू असताना राजकीय क्षेत्रात म्हणण्यापेक्षा तुम्हाला का वाटलं की आता नगराध्यक्षपदासाठी मी योग्य आहे आणि मी सगळं योग्य न्याय देऊ शकतो, मी विकास करू शकतो, असं तुम्हाला वाटलं का? म्हणजे कसं आलं तुमच्या मनात?
नाही, तसं नाही. आपला खंडाळा गाव आहे. खंडाळा गावामध्ये लोक नगरपालिकेच्या काही त्यांचं
समस्या?
नाही, नगरपालिकेचं काही त्यांचा टेक्निकल बाब असेल की त्या लोकसंख्येच्या मानाने आमची लोकसंख्या त्यात बसत नसावी, त्यामुळं गेले 50 वर्ष का होईना आमच्या इथे रिझर्वेशन SC समाजासाठी पडलेलं नाही.
हां हां वाटलं.
नेहमीप्रमाणे ST ward आणि लेडीज किंवा जेंट्स ओपन अशा पद्धतीने गेले कित्येक वर्ष चालू आहे. पूर्वी 4 वार्डांचा एक प्रभाग होता, आता दोन वार्डांचा एक प्रभाग केलेला आहे. त्यामुळं आपल्याला आतापर्यंत संधीच मिळाली नाही.
आता संधी चालून आली म्हणायची, तर तिचं सोनं केलं पाहिजे.
हां, संधी आता योगायोगाने संधी मिळालेली आहे, संधी आली आहे.
<laughs>
तर मग म्हणलो आपल्यासारख्याला एक संधी आलेली आहे, सगळ्यांचा, समाजाचा, काही मित्रमंडळींचा, गावातल्या लोकांचा तालुक्यातल्या लोकांचा, किंवा तुम्ही या क्षेत्रात आहे तर तुम्ही संधी घ्यायला हरकत नाही. सगळ्यात प्रथम मला दिनेश पवार या आमचा माझा भाचाच लागतो तो, त्यांनी मला सगळ्यात प्रथम पहिलं सांगितलं की आपण संधी घ्यायची का. तर सगळ्यात पहिलं मी म्हणलं खूप मोठा विषय आहे, आपल्याला पेलवणार आहे की नाही माहीत नाही, पण जसं जसं आता दिवस गेले तसं वातावरण वाटतं आहे की सगळ्यांना वाटतं की आपण उभं राहावा. सगळ्यांना असं खूप इंटरेस्ट आला की माझ्यासारखा माणूस आला तर बरं होईल, माझ्याकडून काही कामं होतील. या उद्देशाने मग मला थोडी उभारी मिळाली आणि उभारी मिळाली असताना मला वाटतं की मी हे काम करू शकतो. आता सगळेच काही शिकून आलेले नसतात, तिथं गेल्यानंतर शिकायला मिळतं. तर आपले जे समाजसेवक किंवा आपले लोकप्रिय आमदार आहेत किंवा जुने नाते आता काही उमेदवार नगरसेवक तिथं येतीलच, ते सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली जर मला संधी मिळाली तर मी गावाचा, लोणावळा शहराचा जे काही प्रकल्प बाकी आहेत त्याचा हे सगळं पूर्ण करायचं माझी इच्छा आहे. पण मला एकदा संधी मिळावी अशी माझी इच्छा आहे फक्त.
नक्कीच ही संधी चालून आलेली आहे आणि एक पोषक वातावरण, तुमच्या नावाची चर्चा पण चालू आहे, एक पोषक वातावरण निर्माण होत आहे यासाठी की कुठल्या तरी एका साध्या सरळ माणसाने त्या पदावर येऊन या जी या समस्या आहे लोणावळा खंडाच्या त्या लवकर सोडवाव्यात आणि जो विकास झालेला आहे पण जसा पाहिजे तेवढा या पर्यटन क्षेत्र म्हणून विकास झालेला नाही, तो पर्यटन क्षेत्र म्हणून विकास झाला पाहिजे असं प्रत्येक नागरिकांना वाटतं. तर तुमच्या दृष्टीने तुम्ही लोणावळा खंडाळा, खंडाळा म्हणजे मावळ तालुक्याचं, मावळाचं डोकं शिरटे डोकंच म्हटलं पाहिजे, इथून चालू होतो मावळ तालुका. तर एक खंडाळ्याचा विकास पाहिजे तेवढा झाला नाही असा तो तुमच्या दृष्टीने काय काय या ठिकाणी व्हायला पाहिजे, डेव्हलपमेंट काय व्हायला पाहिजे, विकास काय व्हायला पाहिजे याचा खंडाळ्यामध्ये?
सगळ्यात प्रथम माझी तर इच्छा आहे की जी लोणावळ्यामध्ये एक एक दीड तास लोकल थांबते तीच लोकल फक्त 10 मिनटासाठी खंडाळ्याला येऊन परत लोणावळ्याला जाऊन थांबावी, जेणेकरून खंडाळ्यातल्या गोरगरीब जनतेचा, विद्यार्थ्यांना त्या रेल्वेचा खूप असा फायदा होईल.
येण्या जाण्यासाठी सोयीस्कर पडेल. बरोबर.
जर मला संधी मिळाली तर माझ्या माध्यमातून मला जेवढं प्रयत्न करता येईल ते करून जर लोकल चालू झाली तरी माझ्यासाठी किंवा गावासाठी खूप मोठा हा विषय होईल.
सांग, मला वाटतं बस पण नाही आहे,
बस आहे ते राजमाची एक बस आहे ST महामंडळाची, तिचा टाईम नाही, म्हणजे तिचं म्हणजे जी कधी येते तिचा भरवसा नाही.
राजमाची बस एकच आहे. हां.
त्याच्यामुळं लोकांना इथल्या का रिक्षा चालकांना पण व्यवसाय मिळायला पाहिजे हा उद्देश आहेच आहे. पण गोरगरीब जनतेच्यासाठी असं काही माध्यम रेल्वेच्या माध्यमातून आलं तर चांगली गोष्ट आहे. वाघजाई मंदिराच्या शेजारीच राजमाची गार्डन आहे, <clears throat> तर ते गार्डन वन खात्यामध्ये येतं असं ऐकलं जातं, गेले कित्येक वर्ष ते तसाच प्रकार आहे. तर मला संधी मिळाली आमदार साहेबांच्या सहकार्याने, कारण त्यांचा झंझावत पाहता तो राजमाची गार्डन ते पूर्ण होईल असं मला वाटतं आहे. तर ते गार्डन सुधारायचं माझी इच्छा आहे. एक नवीन प्रकल्प मागे असं भूमिपूजन झालं असं म्हणतात, तर एक रोपवे कुणे गावाला जाणार आहे. तर रोपवे जर झाला तर तिथं मोठी अशी दळणवळणाची साधनं तयार होतील. आपल्या खंडाळ्यातील ग्रामस्थांना जे रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, त्यांना खूप मोठी व्यवसायाची संधी प्राप्त होईल. दुसरं म्हणजे जे ट्रॅफिकची समस्या आहे, जे महत्त्वाचे चौक आहेत तिथं सिग्नलचा प्रॉब्लेम आहे. मुंबई ठिकाणी सगळीकडे सिग्नल पडतात. सिग्नल असले की लोकांना शिस्त लागते. फक्त आपल्याच इथं सिग्नल हा प्रकार का नाही आहे याची मला खूप म्हणजे खूप शोकांतिका वाटते की आपण साधं सिग्नल उभं करू शकत नाही. तर सिग्नल जरी झालं तरी लोकांना म्हणजे एक शिस्त लागेल. की काही प्रत्येक ठिकाणी 2-3 चौक फक्त मोठे आहेत, त्या चौकात जरी सिग्नल लावले तरी ट्रॅफिकची समस्या कमी होईल. मोठ्या गाड्या आहेत, प्रत्येक वेळेस डिपार्टमेंट सांगतं की मोठ्या गाड्या आहेत तर बंद आहे, तरी पण मोठ्या गाड्या ह्या रस्त्याने जातात, कित्येक अपघात होतात. मग त्या त्या गोष्टीवर आपल्याला फोकस करता येईल. अशी जी काही ठराविक म्हणजे जे
ट्रॅफिकची समस्या, हां, ट्रॅफिकची समस्या लोणावळ्यात जेवढी आहे तेवढी आता खंडाळातसुद्धा येऊ लागली, कारण खंडाळ्यात खूप प्रमाणात बंगले वाढलेले आहेत, हॉटेल्स वाढलेले आहेत, त्यामुळं त्या समस्या निर्माण व्हायला लागल्या आहेत.
हो,
याच्याबरोबर ज्या तुम्ही सांगितलं बाकीच्या डेव्हलपमेंट आहेच आहे, तळ्याचं डेव्हलपमेंट आहे किंवा एक पर्यटन क्षेत्र म्हणून ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या करणं गरजेचं आहे. तसं तुम्ही ज्येष्ठ नागरिक संघात आहे, तर ज्येष्ठ नागरिक संघासाठी सुद्धा
हां, ज्येष्ठ नागरिक संघासाठी विरंगुळा केंद्राची गरज आहे.
केंद्राचे <laughs>
तर ते ते एक उभं करायचं आहे आम्हाला.
ते उभे करायला पाहिजे.
आताच नुकतंच मान्य खासदार श्रीरंगाप्पा बारणेंच्या निधीतून आम्हाला 20 लाखाचा निधी मिळालेला आहे. आता निधी जेव्हा काम चालू होईल तर होईल, तेव्हा मिळणारच आहे. तर ती नगरपालिकेची एक आरक्षित जागा होती, 7 गुंठे जागा. तर त्या जागेवर ते व्यायामशाळेचा एक प्रपोजल आहे. आमच्या गावातल्या तरुणांनी तो जास्त उचल खाली की तिथं व्यायामशाळा व्हावी. व्यायामशाळा झाली तर त्याच्यावरती एखादा हॉल होईल, हॉलमध्ये एखादा रूम होईल, जेणेकरून त्या हॉलचा वापर सार्वजनिक कामासाठी करता येईल, काही लग्न वगैरे काही करता येईल, किंवा तिथं केंद्र विरंगुळा केंद्र तयार करता आलं तर ते करता येईल. म्हणजे किंवा तळ्याच्या काठावर एक जागा आहे कोपऱ्यात, जर असं आपण सगळ्यांनी, सगळ्या नगरसेवकांनी जर पुढे जर सपोर्ट केला, सगळ्यांनी मदत केली तर ते पण होण्यासारखं आहे.
म्हणजे थोडक्यात करण्यासारखं बरंच आहे, फक्त करण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, त्या इच्छेने त्यांनी ते निर्माण केलं पाहिजे, त्याचा विकास घडवला पाहिजे. निश्चितच सगळं हे झाल्यानंतर मला आता परत यायचं आहे तुमच्या निवडणुकीवरती, जवळ आलेली आहे निवडणूक.
वलवणचा विषय आहे, वलवणला बोटिंग नाही झाली अजून चालू.
वन बोटिंग नाही. मग अशोक भाऊ, अशा लोणावळ्यात भरपूर समस्या आहेत, खूप समस्या आहेत.
तळं आहे तर बोटिंग नाही आहे, खूप समस्या आहेत. तर काही लोकांना वाटेल मी फक्त खंडाळाचाच विचार करतो, असं नाही वाटायला पाहिजे.
<laughs> हां, तळेगावमध्ये झालं हा.
तर मी जर झालो तर तर मी लोणावळ्याचा नागरिक आहे असं समजून मला जिथं जिथं ज्या काही समस्या आहेत त्या मार्ग लावता येईल.
भांगरवाडीचा ट्रॅफिकचा आहे, भांगरवाडीचा ब्रिजचा प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहेत.
ट्रॅफिकचा, ब्रिजचा इश्यू आहे, रेल्वे.
तर हे अनेक प्रश्न आहेत लोणावळ्यात, समस्या सगळ्यांना माहिती आहेत. आता ते काय नवीन नाही आहे, पण ह्या समस्या सोडवण्यासाठी आपण पुढाकार घेणारच आहात. जरी समजा तुम्ही उद्या निवडून आले तरी घ्या आणि नाही आले तरी तुम्ही समाजकार्य तुमचं तसंच चालू राहू द्या.
हां, माझं चालूच राहील.
हां, आता जर समजा निवडणूक तुम्ही उतरणार आहात तर आता तुम्ही स्वबळावर लढणार आहात की पक्षाच्या पाठीमागे येणार आहे?
नाही, मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादी जेव्हा शरद पवारांची राष्ट्रवादी होती, पूर्वी काँग्रेसचं आमचं घर होतं, काँग्रेसमधून राष्ट्रवादी वेगळी झाली, तेव्हापासून मी पक्षाचंच काम करतो आणि शक्यतो पक्षाच्या शिवाय मला दुसऱ्या पक्षात जायला आवडणार नाही. मी पक्षापासूनच आत्ता पण जे काही कामं केलं आहे ते एकाच पक्षातून राहिलो आहे. मला कुठल्या पक्षात जायला आवडणार नाही आणि जाणार पण नाही, अशी माझी ठाम भूमिका आहे.
मग आता यावेळेस तुम्हाला अधिकृत पक्ष
अधिकृत तिकीट मिळालं तर मी माननीय आमदारांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा नगरपालिकेच्या सर्व ज्येष्ठ होतकरू, जे काही सुशिक्षित नगरसेवक समजा मला संधी मिळाली तर ह्या सगळ्यांच्या सहकार्याने मी काम करेल.
काम करा. अशोक भाऊ, तुम्हाला तुमच्या समाजाचा चांगला पाठिंबा आहे, इतरही नागरिकांचा पाठिंबा आहे. उद्या समजा तुम्ही नगराध्यक्ष झालाच तर लोणावळ्यातल्या कुठल्या समस्या, कुठले प्रलंबित प्रश्न तुम्ही हाताळणार आहात?
सर्वात प्रथम माझी प्राधान्य राहील सिग्नलसाठी.
अच्छा.
लोणावळ्यामध्ये एक कुमार चौकामध्ये ST जिथं आतमध्ये जाते, ST जिथून बाहेर येते, त्या जे महत्त्वाचे चौक आहेत किंवा बाजारामध्ये शेतकरी पुतळा आहे, तिथं सिग्नलची खूप गरज आहे. तर हा सिग्नलचा एक प्रश्न प्रलंबित आहे.
प्रश्न
त्याच्यानंतर गावातून जी रहदारी, गर्दी, ट्रॅफिकची समस्या आहे, तर ती ट्रॅफिकची समस्या दूर व्हावी हा माझा उद्देश आहे. त्याच्यानंतर रेल्वेचा जो भांगरवाडीचा पूल आहे, खूप वर्ष चर्चेत आहे, तो पूल अस्तित्वात यावा, पूल त्वरित चालू व्हावा, त्यासाठी माननीय आमदार, माननीय खासदार यांच्याशी सल्लामसलत करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली तो पूल किती लवकरात लवकर चालू होईल याच्यासाठी मी प्रयत्न करेल.
भांगरवाडीचा.
ट्रॅफिकची समस्या आहे, मोकाट कुत्र्यांचा जो विषय जास्त प्रसिद्ध झालेला आहे की त्यांना म्हणजे कुठेतरी बंधन असायला पाहिजे. त्याच्यानंतर कुमार चौकात किंवा आजूबाजूला जे फुगेवाले आहेत, फुगेवाल्यांची जी समस्या आहे की ते ट्रॅफिक थांबली की ती फुगेवाले खूप लोकांना त्रास देतात किंवा त्यांचं जे राहणीमान आहे गरीब आहेत पण त्यांना कुठेतरी त्यांची सोय करणं किंवा त्यांना इथून बाजूला काढणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की त्याच्यामुळं काय होतं की पर्यटकांना ते जरा थोडंसं असं चुकीचं वाटतं की शहरात आलं की ही जी लोकं पुढे येतात, ठीक आहे गरीब आहे पण त्यांनी त्यांच्याप्रमाणे व्यवसाय करावा, पण जे त्यांचं राहणीमान, कुठे झोपणं, कुठे तंबू टाकणं, तर ते जरा थोडंसं चुकीचं वाटतं आहे. बाकी स्वच्छतेच्या बाबतीत नगरपालिकेने आतापर्यंत 4 ते 5 वेळा क्रमांक मिळवलेला आहे, तर तो क्रमांक पुढे असाच मिळावा त्यासाठी सर्वांच्या सहकार्याने नगरपालिकेच्या आवारात जिकडे जिकडे नगरपालिकेचे क्षेत्र आहे तिथं स्वच्छतेचं प्रश्न मार्गी लावावा, अशा बरीच कामं करायची आहेत. जर संधी मिळाली तर मी ते करायचा प्रयत्न करेल असं मला वाटतं आहे.
निश्चितच. आणि लोणावळ्याकरांना सुद्धा तुमच्यासारखा असा एक वेगळा चेहरा, काम करणारा चेहरा, सरळ माणूस हवा आहे नगराध्यक्ष पदावरती. सगळ्यांना तुमच्याकडे जे म्हणजे नावाचे तुमच्याकडे सर्वांना पोषक वातावरण आहे. तर मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या पुढील वाटचालीसाठी तुम्ही जे समाजकार्य करता ते असंच कार्य चालू राहू द्या तुमचं. आणि जो काही लोणावळा खंडाचा विकास आपल्याला करायचा आहे तो तुम्ही करणारच अशी मी सर्वांना तुमच्या वतीनं सर्व नागरिकांना ग्वाही देतो आणि तुम्हाला या निवडणुकीसाठी MAVAL VARTA परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. यंदाची दिवाळी 2025 सर्व दीपावलीच्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, वयस्कर माता पिता या सर्वांना ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंददायी आणि आरोग्यदायी जावो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.